शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांच्या अपात्रतेबाबत आज काय निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान शिंदे गटाचे खासदार कृपाल तुमाने म्हणाले की अन्यायाविरुद्ध लढणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि तेच आम्ही केलं, मात्र पूर्णतः कायदेशीर आणि घटनात्मक चौकटीत राहूनच केलं आहे. त्यामुळे हा निर्णय आमच्याच बाजूने लागेल असा विश्वास असल्याचं खासदार कृपाल तुमाने म्हणाले.
आजचा दिवस जो राजकीय वातावरणामध्ये तुमच्यासाठी वेगळा असेल, पण आमच्यासाठी रुटीन डे आहे. आणि तुम्हाला नक्की सांगतो की आजचा जो निर्णय येणार आहे त्याच्यामध्ये आम्हाला आनंद याच्यासाठी होणार की हा निर्णय शंभर टक्के नाही, एक लाख टक्के आमच्या बाजूने लागणार आहे. कारण आम्ही जो अन्यायाच्या विरुद्ध उठाव केला हा सर्व कायदेशीर बाबी तपासून उठाव केला. आणि जो व्हीपचा विषय ते लोक बोलतात, व्हीप हा विधायी कार्य जे असते त्याच्यासाठी लागू होत असते, कोणाच्या घरच्या मीटिंगसाठी कधी व्हीप लागू होत नाही. त्यामुळे एक गोष्ट नक्की सांगतो की आजचा निकाल आदरणीय शिंदे साहेब आणि आमचे सर्व आमदार खासदारांच्या फेवरचाच लागणार.